मला सिंहाची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल होतं, त्याच्यात त्याला एक सिंह म्हणजे शेरखान नावाचा एक सिंह राज्य करत होता. तो खूपच खतरनाक प्राणी, जसं आपण म्हणतो ना, तसं खूप खतरनाक होता. तर मग त्याचा एक चलून भाऊ पण होता, म्हणजे भाऊ होता एक. तर मग त्याला नेहमी राग यायचा की शूरवीर आहे, ताकदवर आहे, हुशार हुशार आहे, तर मी पण आहे. तर मग एक दिवस बाजूच्या जंगलातला जो सिंह आहे, तर मग शेरखानचा भाऊ एका दुसऱ्या जंगलात जाऊन एका सिंहाला शेरखानच्या विरुद्ध भडकवतो आणि शेरखानला हद्द वाढवी असा सल्ला देतो. तर त्या सिंहाला शेरखानचा जो भाऊ होता त्याचं म्हणणं मान्य होतं आणि तो शेरखानच्या एरियात जाऊन पोचतो. तर मग शेरखान म्हणतो, तू तू बाहेरच्या एरियात का आला आहेस? तर तर शेरखान म्हणतो, तुला इथे यायला नाही पाहिजे होतं, मला यायचे की तुला निघून जा. तर मग तो सिंह म्हणतो, शेरखान, मी एवढे सारे सैनिकांबरोबर खेळायला नाही आलो आहे, बल्कि मी या एरियातलं आपला अधिकार बसवण्यासाठी आलो आहे. तर मग त्याचं बोलणं ऐकून शेरखान म्हणतो, कसे अधिकार? जर दाखवायचं आहे तर आपला स्वतःचा एरिया दाखव, हा माझा एरिया आहे. आणि मग तो सिंह म्हणतो, मी तुला मारून हा स्वतःचा एरिया करेन. तर मग शेरखान म्हणतो, त्याच्यासाठी एवढे सैनिकांबरोबर लढाई करायचं गरज नाही आहे, आपण हे दोघंच करूया. तो म्हणतो, ठीक आहे, ये मैदानात, तर आज फैसला होऊनच जाऊ दे. तर मग ते दोघे नृत्य करता करता खूप जखमी होतो, पण शेरखान त्याला एवढे जखमी करतो की त्याला आपल्या हद्दीनं बाहेर जावं लागलं. तर मग शिनमिन जो असती ते तिला फार काळजी वाटत असते शेरखानची. एक दिवस ते म्हणते, असं एकट्याने लढायची काय गरज होती, म्हणजे युद्ध करायची काय गरज होती. तर मग त्याचा जो भाऊ होता तो एका जादूगरकडे जायचं सल्ला देतो. म्हणतो की तो खूप कमजोर झाला आहे, यावेळी कोणताही दुश्मन आपल्याला हमला करू शकतो, त्याच्यामुळे तुझं बरं होणं महत्त्वाचं आहे.
त्याचं बोलणं ऐकून शेरखान म्हणतो, तो आहे, तुम्हाला कशाची भीती नाही आहे. दुश्मनने सुद्धा हमला केलं तर तू माझी साथ देऊन त्याला हरवू शकतो. तर सिमीन या दोघांचं बोलणं ऐकून घेते आणि म्हणते की शेरखानला कुठेही घेऊन जायची गरज नाही आहे, ते इथेच राहून तो तंदुरुस्त आणि बरोबर राहील. पण त्याचा जो भाऊ आहे तो म्हणतो, जादूगरकडे गेल्यावर लवकरच बरा होईल शेरखान. तर मग तर सिंहीण म्हणते, मग एक काम कर ना, जादूगरला इथेच बोलवून आण. जर का ठीक करायचं आहे तर तो इथेच ते करू शकतो ना, इथे राहून पण. तर मग शेरखान भाऊ आणि सिंह भांडण ऐकतो. तर म्हणतो, काय हरकत नाही, तुम्ही रडू नका, लढाई नको करा, म्हणजे भांडू नका, मी तिथे जातो आणि त्या जादूगरला औषध घेऊन परत येतो. तर मग जसं शेरखान जावं लागतो तसं सिंहीण म्हणते, मी पण तुमच्याबरोबर जादूगरकडे येते. तर मग त्याचा भाऊ म्हणतो शेरखानचा, तुम्हाला त्यांची काळजी करायची काही गरज नाही आहे म्हणे साहेब, म्हणजे तुम्हाला त्याची काळजी करायची काही गरज नाही आहे, मी त्यांची सारी काळजी घेणार आहे. सिंहीण म्हणते, पण माझं मनच होत नाही, मला पण यांच्याबरोबर येऊ द्या. तर मग शेरखान म्हणतो, तो हट्ट करू नको, हा माझा भाऊ आहे, ते मरेपर्यंत हा माझा साथ देईल. तर मग ती म्हणते, ठीक आहे. शेरखान आपल्या भाऊबरोबर चालायला सुरुवात करतो. पण सिमीनला काही ना काही शंका येते आणि ते त्या दोघांचा पाठलाग करते. पण तो जसं शेरखान एका विहिरीजवळ घेऊन येतो शेरखानचा भाऊ, आणि शेरखान जसं विहिरीजवळ येतो तसे त्याचे काही साथीदार शेरखानला ढकलून देतात विहिरीत. तर मग तो ओरडू लागतो की भावाला वाचव वाचव. तर तो म्हणतो, किती मूर्ख आहे माझा भाऊ, माझ्यावरच विश्वास ठेवतो. तर मग सिमीन हे सगळं बघत असते. ती काही परत म्हणते, खबरदार तर माझी शंका बरोबर निघाली, तो एक खूप वाईट सिंह आहे. तर तो म्हणतो, आहा, तर तुम्ही आलात का? अरे भावांनो, याला पण शुद्ध कैद करा. तर मग त्याचे मित्र सिमीनला बंदी बनवतात. तर मग सिमीन म्हणते, पण शेरखान तर तुझा भाऊ आहे, त्याला तुला का मारायचं आहे? तर मग म्हणतो की या जगामध्ये कोणी आलाय तर त्याला एक ना एक दिवस मरायचंच आहे. शेरखानच्या पण एवढंच आयुष्य होतं. पण सिमीन म्हणते, देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तर मग माझ्या शेरखान परत येईल. इकडे शेरखान खूपच जखमी झाल्यामुळे तो बेशुद्ध होतो. तर ही सारी घटना एक जिराफ बघत असतो आणि शेरखानला घेऊन तो जादूगरकडे जातो. जादूगर परत शेरखानला जिवंत करतो, कारण शेरखानने चांगले कर्म केलेले असतात. पण जेव्हा तो शुद्ध येतो तेव्हा तो स्वतःशीच बोलतो, मी तर मेलो होतो, मग मी परत जिवंत कसं काय झालो? जिराफ घटना सगळं शेरखानला सांगतो. जादूगर त्याच्याला काहीतरी लावतो आणि ते लावल्याबरोबर शेरखानला सगळं काही आठवू लागतं. तर मग म्हणतो की देवाने मला जन्म याच्यासाठी दिलाय की मी त्याला स्वतः धडा शिकवू शकेल. मग सगळीकडे शेरखान मेलाय असं पसरलेलं असतं. तर मग पूर्ण बरं झाल्यावर शेरखान परत लढाईसाठी तयार होतो. तो हत्ती, जिराफ आणि बाकी प्राण्याबरोबर जा लागतो. पण जसं तो आपल्या गुहेजवळ जातो तसं तो दरकाही फोडतो, बाहेर ये, आज मी तुला नाही सोडणार. तर मग शेरखानचा भाऊ आणि कोल्हा एकदम घाबरून जातात. त्याचा भाऊ म्हणतो, अरे हा तर शेरखान आहे, हा कसं काय जिवंत झाला? तेवढ्यात शेरखान आपल्या भावाला हमला करतो, म्हणजे हल्ला करतो. तर मग हे बघून कोल्हा म्हणतो, चला पळून जाऊया इथून, आता शेरखान पहिल्यापेक्षा जास्त ताकदवान झालाय. तर मग शेरखानचा भाऊ म्हणतो, तू डरपोक आहेस, तू जा, मी इथून नाही जाणार. यावेळी याला पुन्हा म्हणायला लागेल.
दोघे मध्ये खूप भयानक युद्ध होतं. तर मग लगेच शेरखान म्हणतो, तू भाऊ म्हणण्याच्या लायकीचा नाही आहेस. मी तुला माझा भाऊ म्हणत होतो आणि तू माझा विश्वासघात केलास, म्हणूनच देवाने हा मला जन्म दिलाय. तर मग दोघी भावांमध्ये युद्ध होतो आणि शेरखान आपल्या भावाला भारी पडायला लागतो. तर तो म्हणतो, तू मला हरवू शकत नाही, मला उचित आहे की तू निघून जा. तर मग तो एवढे वाईट जखमी करतो आणि त्याचा भाऊ जीव वाचून तिथून पळून जातो. तर या गोष्टीतून काय शिकायला मिळालं? आपल्या मित्र आणि आपल्या भाऊचा कधीही विश्वासघात करू नये. अशी होती शेरखानची गोष्ट. बाय.